नमस्कार, मी आता वडवणीमध्ये आपण पाहू शकतो, वडवणीमध्ये या नदीच्या काठावर अनेक व्यापारी लोक इथं आपल्याला दिसू लागलेले आहेत आणि साड्या आतरलेल्या आहेत, जागा धरलेल्या आहेत. तिथं कशासाठी जागा धरल्यात, का पळापळ चालू आहे? सकाळी 7 वाजल्यापासून ह्या व्यापाऱ्यांची इथं पळापळ आपल्याला दिसून येते. नेमकं काय कारण आहे हे आपल्याला इथले काही व्यापाऱ्यांशी विचारायचे. नेमकं कशामुळे इथं साड्या आतरल्यात? सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही पाहतो इथं गर्दी कशामुळे?
जसं की संपूर्ण वडवणी तालुक्याला माहित आहे की वडवणी शहराचा आठवडी बाजार हा दर बुधवारी आंबेडकर चौकामध्ये असणाऱ्या व्यापारी संकुलाच्या पाठीमागे जे मोठा वडाचा झाड आहे, जुन्या बाजारचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी वडवणीचा आठवडी बाजार भरत होता. पण मागच्या काही दिवसापूर्वी आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके यांच्या प्रयत्नातून 5 कोटी रुपयांची नगरपंचायतीची जी प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी उभी राहणार आहे, त्या इमारतीच्या अनुषंगानं बाजारामध्ये चारी दिशेला त्यांनी पत्रे ठोकून, म्हणजे प्रशासनाने ते पत्रे ठोकून कंपाऊंड वजा एक भिंत त्या ठिकाणी तयार केली. त्यामुळं आता अफवा म्हणा किंवा असं इथं कोणी वरिष्ठ अधिकारी किंवा संबंधित बाजार वसुली करणारा कोणी माणूस आम्हाला या ठिकाणी म्हणला नाही की बाजार इतर कुठं हलवायचा आहे, नदीच्या काठावर असेल किंवा चिंचोण रोडला असेल. हे सर्वजण हातावरचे पोट भरणारे माणसं कुठंतरी समजा आपल्याला 2 रुपये भेटावं या अपेक्षेमुळं मला वाटतं 4-5 दिवस झालं त्या ठिकाणी बाजारामध्ये खोदलंय. तब्बल 5 दिवसापासून या ठिकाणी चवाळे, बोंद्र, बांद्र जे काय आपापल्या परीने जागा धरायचा प्रयत्न सगळ्या व्यापारी करायले. त्यामुळं माझी स्वतःची वैयक्तिक आणि समस्त व्यापारी वर्गाची पण प्रशासनाला विनंती आहे की आठवडी बाजारातील जो जागेचा प्रश्न आहे तो तात्काळ त्यांनी योग्यरित्या सर्वांना योग्य वागणूक आणि योग्य प्रमाणात जागा देऊन सोडवण्यात यायला पाहिजे.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की नगरपालिकेनं तुम्हाला काही सूचना दिली का की तिथं बाजार बंद होणार आहे, इथं बाजार भरणार आहे, किंवा नगरपालिकेचा कोणी अधिकारी, कर्मचारी अथवा पदाधिकारी यांनी व्यापाऱ्याची काही बैठक घेतली का? हे लोक जी इथं जागा धरू लागले हे नेमकं कोणाला विचारून धरायले?
हे बघा, हे लोकांनी स्वतः आपल्या मनापासून जावई शोध काढलेला आहे, याच्यामध्ये प्रशासनाची काही चूक नाही. वडवणी शहराचे लोकप्रिय नगराध्यक्ष आमचे परममित्र शेषराव बापू जगताप असतील, त्यांनी पण आज सकाळी सर्व व्यापाऱ्यांची भेटी घेऊन त्यांना आपापल्या परीनं एवढा बुधवार आपापल्या पद्धतीने मॅनेज करून मिळेल त्या ठिकाणी बसा असं आवाहन त्यांनी केलंय सर्व व्यापाऱ्यांना. पुढच्या बुधवारी स्वतः नगरपंचायत मार्फत व्यापाऱ्यांना त्यांच्यासाठी जी चांगली जागा असेल योग्य ठिकाणी त्यांना देऊ असं त्यांनी या ठिकाणी जाहीर आश्वासन बाजारात दिलंय. त्यामुळे त्यांनी सूचना दिलेली नाही. सगळ्या व्यापाऱ्यांनी मनापासून एक कुठेतरी स्वतःला चांगली जागा मिळावं या अपेक्षेने, त्या उद्देशाने ते सर्वच या ठिकाणी बसले. तुम्ही बाकीच्यांना विचारू शकता.
सकाळी तिकडं जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे जागा धरल्या होत्या बऱ्याच लोकांनी, तर तिथून पुन्हा अचानकच तिथले लोक सगळे पळाले इकडे गावात. हे काय पळापळीचे भानगडे?
हे बाजारामध्ये आता मी जसं तुम्हाला म्हणलोय की काही नतदृष्टाने तशी अफवा पसरली होती सकाळी की कोणी म्हणलं चिंचोण रोडला बाजार भरतोय, कोणी म्हणलं की जी कब्रिस्तानाची नियोजित जागा आहे मुस्लिम समाजाची त्या ठिकाणी बाजार भरतोय, कोणी म्हणलं की कस्तुरबा गांधी शाळेच्या पलीकडच्या पटांगणामध्ये बाजार भरतो. त्यामुळे कोणीही अफवेवर विश्वास ठेवू नका. बाजाराची जागा अजूनही वडवणीच्या स्थानिक प्रशासनामार्फत वाटप झालेली नाहीये. त्यामुळं सर्वांनी मला वाटतं प्रशासनावर विश्वास एक वेळेस दाखवला पाहिजे की ते ज्या ठिकाणी आपल्याला बसवतील निश्चित त्यांच्या निर्णयाचं स्वागत करून त्या ठिकाणी आपल्याला व्यवसाय आपला करायचा आहे.
मावशी, आज सकाळपासून इथं कशाला आलात, नेमकं काय, कुठं जागा धरली तुम्ही?
हा, जागा धरण्यामुळे, जागा धरण्यामुळे चार जागा पळत माणसं सकाळ तिकडं पाहिलं पळायचे हाल.
मिळाली का जागा?
एक तर वाहन नाही जवळ, घरचंच माळ आहे माझं.
काय आहे तुमच्यापाशी विकायला?
वांगे, कांदे, बटाटे शेतात.
हा, शेतातले. कोणतं गाव आहे तुमचं?
खडकी देवळा
तिथून इथं भाजीपाला आणतात बाजारी दर बाजारी.
बाजारी प्रत्येक.
आणि तुम्हालाही कसं माहीत झाली तर जागा आज धरायली म्हणून?
आम्ही इथल्या माणसाला फोन केला, आपला संपर्क होता ते, त्यांना म्हणलं फोन बाबा बाजार चालू करा, मला अजून तुम्ही बेगीन इथं जागा धरायला, त्याच्यामुळे बेगीन 7ला 8ला तिथं आलो असं
हा हा, बरं बरं बरं, चल.
आम्ही सासदरीचे,
अशी अडचण आमची.
हा, काय मावशी?
आम्ही सासदरीचे.
हा,
हे भाजीपाला आमचा घरचाच आहे, शेतकरीच आम्ही, त्याच्यामुळे आम्ही आलो तिथं जागा धरायला. हा
मिळाली का जागा? मिळाली का?
जागा हे का आता हे असं पळापळीच आहे ना आम्हाला. आता तुम्ही दिले का आम्हाला हाय म्हणायचं, आता आम्हाला काय मग आमच्यापाशी वांगे, टमाटे, भाजीपाला शेतातला आहे, शेवग्याची शेंग.
काय भाजीपाला तुमच्यापाशी?
आमचं पोट ह्याच्यावरच आहे सर. आम्हाला काय आहे दुसरं? येऊन जाऊन उठलं की भाजीपाला विकायचा, आमचा धंदाची होय. आम्हाला जागाच नाही भेटली, आम्ही काय करणार? आम्ही 7 वाजल्यापासून दोघं जण इथं. आमच्या घरी लेकरं उपाशी, आम्ही उपाशी, पोटाला सध्या खायला प्यायला नाही, काय करायचं सांगा बघू. हे ना कुठतरी निर्णय लावायला पाहिजे ना पक्का बाजारचा, कुठंच लावा.
हा,
आम्हाला वाटतंय की वडवणीवाल्यांना एकच निर्णय घ्यावा पक्का बाजारचा, आम्हाला ठराविक जागा द्यावा, आमची पळापळ करू नाही, पोट ह्याच्यावरच आहे.
आपण पाहू शकतो वडवणीच्या जे काय तालुक्यातील जे लोक आहेत त्यांची काय पळापळ झाली. लोक हातावर पोट भरणारे हे लोक, कुणी शेतकरी आहेत, भाजीपाला आपल्या शेतातून इथं आणून विकतात, दोन पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना बाजार कुठं भरणार हे माहीत नाही. उद्या बाजार आहे, बुधवार आहे, आठवडी बाजार आहे, मोठा बाजार असतो आणि अजूनही जागा माहिती नाही.
पक्का निर्णय द्यायला पाहिजे त्यांनी आम्हाला.
नगरपंचायत प्रशासनाची सुद्धा ही मोठी चूक आहे. त्यांनी ह्या जागेचं पटकन नियोजन लावून देणं गरजेचं आहे. मात्र त्यांच्या चुकीमुळे ह्या लोकांची बेजारी होते, हे चित्र दिसतंय.
परेशानी आमची व्हायला लागली ना, सगळ्या उपाशी, सगळ्या दुनिया उपाशी.
News 24 Live बीडसाठी मी अशोक निपटे, वडवणी.